तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो आमची हळद कशी निघाली बघा. ऊन खूप तपायला लागलं म्हणून सावलीला बसलो होतो. तर हे बघा मित्रांनो, आपली हळद तणकट जास्त निघालं याच्यात थोडं. तर मित्रांनो, याला आता कोणती ड्रिचिंग करावं आणि कोणतं खत टाकावं सांगा बरं कमेंटमध्ये, कारण आपण पहिल्याच वर्षी हळद लावलेली आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली हळद? चॅनलला सबस्क्राईब करा. तर या 2-4 तासाला खूप तण झालेले आहे. 1 2 3 4 आणि 2 5 सॉरी 6 6 सऱ्याला खूप तण झाले इकडून. तर या साईडला नाही तण तेवढं. पाईप वापरून ठेवली होती. तर बघा काही हळद निघण्यावरच आहे अजून. तर इकडे मी काहीतरी कामासाठी आलतो खाली, हळद बघण्यासाठी नाही आलतो. तर इथं पाणी आहे का बघायला आलतो, कारण आपले बैल पाणी पाजवायचे राहिलेत, नाहीतर मग खूप दूर घेऊन जावं लागतात. तर मित्रांनो, हे आपलं थंबनेल राहणार, म्हणून यासाठी आपण थोडं खालून याचं एक शूट घेत आहोत. तर या प्रकारे आपलं थंबनेल राहणार, नाहीतर या प्रकारे मग. तर इथं आपल्याला जास्त तणकट दिसायला, त्याच्यामुळे हे थंबनेल ठेवायचं नाही. तर हे थंबनेल ठेवूया मित्रांनो आपल्या व्हिडिओला. कसं बनते ना ओके मध्ये.
तर या साईडनं. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे आहे बेडवरलं सोयाबीन, जिथून 2 तास पेरलेले आहेत, लागवण केली नाही, पेरलेले आहेत. तर याच्यावर औषध मारलं तसं जरा सुकून गेले सोयाबीन.